नमस्कार.
नमस्कार.
तर आपला संपूर्ण पत्ता सांगा सुरुवातीला.
आम्ही लक्ष्मण वामनराव चव्हाण पाटील, घाटोडी, पोस्ट धुंदी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथून आलेले आहोत.
आपण आजोबा?
माझे नाव कैलास बापूजी चव्हाण, घाटोडीहून आलो आहोत, धुंदी घाटोडीहून.
तालुका, जिल्हा?
तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
पुसद, जिल्हा
आणि अंदाजा अंतर किती आहे हे?
हे आहे 105 किलोमीटरहून आलो आम्ही पाहायला इथं.
105 किलोमीटरहून आलो आम्ही.
105 किलोमीटरवरून फक्त सोयाबीन प्लॉट बघण्यासाठी आले.
हो.
प्लॉट बघायसाठी आलो आम्ही.
बरं, काय वाटते कंडिशन प्लॉटची वगैरे?
नाही, प्लॉटची कंडिशन चांगली आहे, आम्हाला पाहायला जमलं.
कंडिशन एक नंबर आहे, पाहण्यासारखी आहे.
आणि तुमचा मुलगा बघतो वाटतं चॅनल आपलं यूट्यूबचं?
हो हो
हो
मुलगा बघतो ना?
हो.
ना, हो.
आणि मुलानं तुम्हाला, तुमचा मुलगा पाहतो का?
हा, माझा मुलगा.
तर तुमच्या मुलानं तुम्हाला पाठवलं की प्रत्यक्ष
हो, जाऊन पाहून या, प्रत्यक्ष जागेवर जाऊन
जाऊन पाहून या.
प्लॉटवर पहा.
हो.
पाहून या काय.
म्हणजे जसं जसं आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे किंवा मग तुम्हाला त्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल मोबाईलमध्ये, तसाच प्लॉट आहे का
हो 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 हो.
हो.
तेच प्रत्यक्ष पाहायसाठी आम्हाला पाठवलं, आम्ही पाहिलं.
हे तुम्हाला त्यासाठी पाहण्यासाठी. बरं, काय वाटते कंडिशन वगैरे?
नाही, आम्हाला जसं सांगलं त्याच्यापेक्षाही चांगलं वाटलं.
चांगला आहे, त्याच्यापेक्षा चांगला.
त्यांना जे तोंडी सांगलं त्याच्यापेक्षा कंडिशन इथं पाहिल्यावर
ना आहे का? म्हणजे जसं आपण सांगतो का जास्त सांगतो बुवा व्हिडिओमध्ये,
नाही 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 नाही.
नाही नाही, हा, असं काही नाही.
असं काय काही नाही?
आता
हां
जे आहे ते,
जे आहे ते सरळ आहे, क्लिअर आहे.
हां,
जे आहे ते
क्लिअर आहे, सत्य आहे.
नाहीतर कसं होते,
नाही नाही नाही.
जे व्हिडिओ आपण पाहतो प्रत्यक्षात पाहणं आणि
हो.
नाही नाही, हे
नाही नाही नाही.
मोबाईल.
हे प्रत्यक्ष पाहून हे सगळ्या गोष्टी आम्हाला याचं अंतर, याचं जे काय कंडिशन आहे हे सगळं जमलं.
प्रत्यक्ष पाहणं, हे डोळ्यानं पाहणं एकमेव काम. अंतर हे सगळं याची जे माहिती भेटली, आम्ही याच्यात लय खुश आहोत.
आज याला झाले 91 दिवस, 18 जूनची लागवड आहे आणि 31 तारखेचे 2 महिने असल्यामुळे याला झाले आज टोटल 91 दिवस.
हो हो
आणि ही व्हेरायटी जी आहे 100 ते 105 दिवसामध्ये येते.
हो.
आता कडक ऊन असल्यामुळे साधारण 5 दिवस
हे जरा लवकर येईल, अगोदर येईल.
अगोदर
अगोदर येते. आता अजून हे 10 दिवस व्हेरायटी घेईल
हो हो
हा.
काढणीला, म्हणजे 100 दिवसामध्ये
हो
तयार तयार होईल.
येईल. परंतु हे पावसाचं खंड जे आहे आता आणि कडक ऊन, त्याच्यामुळे सर्वांचे प्लॉट साधारण लवकर लवकर यायले,
हो. हे लवकर येईल. हो हो
लवकर लवकर
त्याच्यामुळे आता हे प्लॉट थोडासा पिवळसर तुम्हाला दिसत आहे.
हो.
पिवळसर कलर आला.
पण याच्यामध्ये येलो मोजाक
नाही नाही आहे.
येलो मोचा नाही.
आता तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये येलो मोजाक तुम्हाला
नाही नाही नाही
नाही
दिसला कुठं?
नाही नाही, दिसलाच नाही ना.
नाही, येलो मोचा नाही.
हां,
त्याच्यात येलो मोजाक नाहीच आहे.
येलो मोजाक नाही.
आणि शेंगावर कशा आहेत? भरपूर आहेत का?
नाही नाही, शेंगा भरपूर आहे,
शेंगा माल भरपूर आहे.
<laughs> हां,
माल भरपूर आहे, माल भरपूर आहे आम्ही पाहिला.
माल भरपूर आहे. नाही, माल
भरपूर वाटते का?
हो,
भरपूर वाटत आहे.
शेंड्यापर्यंत भरल्या शेंगा व्यवस्थित?
शेंड्यापर्यंत भरल्या, सारख्या भरल्या शेंड्यापर्यंत,
शेंड्या भरल्या, शेंड्या शेंड्याला तर लय सगळ्यात जास्त शेंड्यात भरून आहे.
हां हां.
शेंड्यापर्यंत चांगल्या भरलेल्या आहेत, चांगल्या आहेत. आम्हाला पाहून जमलं, समाधान झालं.
गमलं गमलं गमलं, एक नंबर झालं.
आम्ही इतक्या दूर आलो, आम्हाला जे चांगलं होतं त्याच्यापेक्षा चांगला पाहायला भेट.
माहिती त्याच्याविषयी चांगला आहे.
आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे हे शून्य मशागत आहे, जसे मी म्हणलो काय, तिसरे पीक आहे आपले बरगत मशागतीचे.
होय, बगर मशागतीचं.
आता बरेच जण म्हणतात की जुन्या बेडवर तणले होते किंवा मग गवतले होते.
तण कमी येते, ते जमीन तपत नाही, असं काही ते पहिली चर्चा होती.
हां हां हां,
मात्र आता हे ते प्रत्यक्ष प्रत्यक्ष डोळ्यानं पाहून समाधान आहे.
आता हे पाहून आम्हाला आता जमा लागलं याच्यात की बा जे मशागतीचा
की शून्य,
खर्च कमी येते,
खर्च वाचायला लागला आपला.
हां हां हां, खर्च, हां बरं.
माझा खर्च कमी येते.
याच्यामध्ये का तणाचं व्यवस्थापन म्हणजे तण आहे का याच्यामध्ये?
नाही नाही नाही, कमी आहे, कसंच नाही तर.
नाही नाही, तण कसत नाही, नाही नाही, डोळ्यानं पाहायला एक कडी नाही आहे.
आणि बरेच जण म्हणतात की नांगरटी नाही केली तर मग तणले होते,
नाही नाही नाही,
नाही नाही, तसं काही झालेलं
असं काही प्रकार?
असं काय, असं काहीच नाही.
नाही, तसं काहीच नाही आहे ना, दिसायलाच नाही याच्यात.
बाय नाही ताण
सगळं पद्धतशीर आहे.
सगळं पद्धतशीर आहे. जे पहिलं सांगत होते ते सगळं गलत आहे. हे आता जे प्रत्यक्ष डोळ्यानं पाहायला लागलो हे सत्य आहे.
हां, जसं तुम्हाला सांगलं जाते, आता आता आपण यावर्षी डॉलर घेणार आहे.
हो. हो.
आता डॉलरची अफवा अशी पसरते, जे लोक जुने आपले आहेत त्या लोकांना म्हणलं की डॉलर लावा, तर ते म्हणते पहिले मरते बा हे.
हो. हो. हो, ते पीक मरते
हा, नाही, नाही.
पण तुम्ही स्वतः अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला कळत नाही काय करायलो काय नाही.
आतापर्यंत पाहिलं. हो. हो ना, आता आम्ही
डॉलर मरतच नाही. डॉलरची काय काळजी घेतली तर डॉलर ही जात मरणारी नाही आहे.
हां, पण आपली एक हां, पण
आपली मेहनत आहे तिची, आपल्या हातात पीक आहे डॉलर हे. एकरी कमी आहे मात्र डॉलर हातात आहे.
नाही पण
पण लोकांना असं घाबरून टाकलं जाते की पीक मरते.
हो की बुवा याला मर लागते, बुरशी लागते, हे लागते.
मरत ना, मर लागते फला नाही, नाही का कसत नाही, नाही.
हां,
आता ते
हा, नाही, नाही.
पण लोकांची मानसिकता अशी आहे की मांजर आडवं गेल्यावर काहीतरी अपशकुन होते.
आता ते हो
तसंच लोकांनी पसरून टाकलं की हा डॉलर हरभरा लय मरते.
हो हो.
नाही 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 नाही
नाही,
<laughs>
हो, नाही.
आता तुम्ही जेव्हा लावसाल तर करसाल तेव्हा आम्ही येऊ पाहायला.
तेव्हा येऊ पुन्हा आम्ही तुम्हाला लावायला नेऊन येऊ. हो.
चालेल चालेल.
आम्ही येऊन पाहू आता इथून पुढे
चला,
हो हो, धन्यवाद.
तुमच्याकडे पाहून आम्ही. हो, धन्यवाद.
धन्यवाद.